कलाक्षेत्रापासून दूर असलेले कलाकारांचे जोडीदार काय करतात हे जाणून घ्यायला प्रेक्षकांना आवडतं. आज आपण जाणून घेणार आहोत जय मल्हार या मालिकेतून म्हाळसा ही भूमिका साकारत घराघरात पोचलेली अभिनेत्री सुरभी हांडेचा नवरा दुर्गेश कुलकर्णी कोणत्या क्षेत्रात काम करतो. सुरभीने दोन हजार एकोणीसमध्ये लग्न केलं ते कलाविश्वापासून दूर असलेल्या दुर्गेश कुलकर्णीसोबत. घरचे नातेवाईक आणि मित्रमंडळी यांच्या उपस्थितीत त्यांचा लग्न सोहळा पार पडला. सुरभी जरी अभिनय क्षेत्रात असली तरी दुर्गेश मात्र या कलाविश्वापासून दूर आहे. तो C R I F solutions या कंपनीमध्ये सायबर सिक्युरिटी मॅनेजर आहे. कलाविश्वापासून जरी दूर असला तरी सुरभीला मात्र तो अभिनय क्षेत्रातील करिअरसाठी कायमच मदत करत असतो. सुरभी सोशल मीडियावर नवऱ्यासोबतचे गोड क्षण प्रेक्षकांसोबत शेअर करत असते. तिने आजवर लक्ष्मी सदैव मंगलम, भाग्य का लिखा, गाथा नवनाथांची यासारख्या मालिकांमध्ये काम केलंय. तर अगबाई अरेच्चा टू, संघर्ष योद्धा यासारख्या सिनेमांमध्ये सुद्धा ती झळकली. पण ती खरी चर्चेत आली ते जय मल्हार या मालिकेतील म्हाळसा देवी या भूमिकेमुळे. तिच्या याच भूमिकेमुळे सुरभी आजही ओळखली जाते. तर नुकतंच तब्बल दहा वर्षांनी ती कलर्स मराठीवरील आई तुळजाभवानी या मालिकेत पुन्हा एकदा म्हाळसा देवीच्या भूमिकेत झळकली. सुरभी अभिनय क्षेत्रात उत्तम कामगिरी करतीये तर तिचा नवरा सायबर सिक्युरिटी डिपार्टमेंटमध्ये उत्तम काम करतोय. तुम्हाला सुरभीच्या नवऱ्याबद्दलची ही माहिती कशी वाटली हा मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.